नमस्कार. आजच्या हलक्या फुलक्या विनोदी कथेचे नाव आहे अस्सा नवरा नको ग बाई. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. संध्याकाळचे सहा वाजले होते. मेघा धावत पळत घरी पोहोचली, कारण तिला काळजी होती सूरजची. म्हणजे तिच्या मुलाची, बंटीची नव्हे, तर तिचा नवरा सूरजची काळजी होती तिला. आपण घरी नसताना सूरजने घरी काही उद्योग करून ठेवू नयेत याची. तिनं घाईघाईनं जोरजोरात दाराची बेल वाजवायला सुरुवात केली. मग बंटीनं दार उघडलं. दार उघडताच उतू आलेल्या जळालेल्या दुधाचा उग्र वास मेघाच्या नाकात घुसला. ती धावत पळत किचनमध्ये गेली. मंद गॅसवर दूध तापायला ठेवलं होतं, पण बराच वेळ झाल्याने दूध उतू जाऊन त्याने गॅसच्या शेगडीला जणू अभ्यंग स्नानच घातलं होतं. भांड्यात तळाशी राहिलेलं दूध करपायला लागलं होतं. भांडे जळून जळून अगदी काळं कुट्ट झालं होतं. मेघाने पटकन गॅस बंद केला व ती रागाने लाले लाल होऊन हॉलमध्ये आली. तर हॉलमध्ये सूरज सोफ्यावर आरामात पडून मोबाईल पाहत होता. सूरज, काय चाललंय तुझं? दूध तापायला ठेवलं होतंस ना तू? त्याचा पार कोळसा झालाय, सगळ्या घरात धूर पसरलाय. तू दुधावर लक्ष का नाही ठेवलंस? मेघा रागाने ओरडली. अगं मेघा, आलीस का तू? माझ्या लक्षातच राहिलं नाही. तू आल्यावर चहा करणार होतो मी, म्हणून मी आधीच दूध तापायला ठेवलं. सॉरी ग, चल मी चहा करतो आपल्याला. सूरज अगदी सहजपणे म्हणाला. काही नको करूस, आलाय मोठा मला चहा पाजणारा. आधी मला गॅसची शेगडी, किचन ओटा साफ करावा लागेल. असं म्हणून मेघा तणतणत किचनमध्ये निघून गेली. असे प्रसंग मेघाच्या संसारात कायम येत. सूरजला किचनमध्ये जाऊन आपले पाककौशल्य दाखवायची फार हौस होती. यूट्यूबवरील रेसिपीजचे व्हिडिओ तो हौसेने पाही. त्यातील पदार्थात काही बदल करून नवीन पदार्थ तयार करायचा तो प्रयत्न करत असे. आणि हे हेच मेघाला अजिबात पसंत नव्हतं. यावरून त्या दोघांची कायम भांडणे होत. सूरजच्या या शेफगिरीला मेघा फार वैतागली होती. त्यामुळे मेघा सूरजला किचनमध्ये येऊच देत नसे. पण काय होई की सूरज मेघाच्या तासभर आधीच ऑफिसमधून घरी येत असे, कारण त्याचे ऑफिस घराजवळ होते. मग मेघाला खुश करायचे म्हणून व आपली पण स्वयंपाकाची हौस भागवायची म्हणून तो किचनमध्ये जाऊन वेगवेगळे पदार्थ तयार करत असे.
पण बऱ्याच वेळा भात केला कच्चा झाला, वरण केले करपून गेले असा प्रकार त्याच्याकडून होत असे. आणि मग असे जेवण जेवताना मेघा व बंटी अगदी रडकुंडीला येत असत. एवढेच नव्हे तर सूरज स्वयंपाकघरात अभूतपूर्व पसारा करून ठेवत असे. कुठलीच घेतलेली वस्तू तो जागेवर ठेवत नसे. डब्यांच्या बरण्यांच्या झाकणांची अदलाबदल करत असे. किचन ट्रॉलीची दारे लावत नसे. किचन ओटा पुसायचे फडके हात पुसायला, तर हात पुसायचा नॅपकिन किचन ओटा पुसायला वापरत असे. त्यामुळे मेघाची खूपच चिडचिड होत असे. स्वयंपाक नको पण नवऱ्याला आवरा असं म्हणायची वेळ तिच्यावर आली होती. मेघा अतिशय सुगरण होती. तिचे सर्व काम व्यवस्थित व टापटीप असे. त्यामुळे मेघाचा सॉरी सूरजचा असा गलथानपणा तिला अजिबातच सहन होत नसे. सूरजचे अगदी या उलट होते. तो थोडासा बेशिस्त होता. त्याला स्वयंपाकाची आवड अगदी लहानपणापासूनच होती. पण त्याच्या आईने त्याला किचनमध्ये येऊन लुडबुड करूच दिली नव्हती आणि आईच्या पुढे त्याचे काही चालत नव्हते. त्यामुळे आता तो स्वतःच्या संसारात स्वयंपाकाचे प्रयोग करायला फार उत्सुक होता. दुसऱ्या दिवशी मेघा ऑफिसला गेली तरी तिच्या मनात सूरजबद्दलचा राग होताच. तिचे कामात पण लक्ष लागत नव्हते. मेघा, काय झाले तुला आज? आज फार गप्प गप्प आहेस तू, मेघाची मैत्रीण अनघा म्हणाली. अगं काय सांगू तुला, माझ्या नवऱ्यानं सूरजनं मला ना फार हैराण केलंय, मेघा त्रासिक सुरात म्हणाली. मेघा, अगं म्हणजे तो करतो तरी काय, मारतो की काय तुला? अनघा आश्चर्यानं म्हणाली. नाही ग बाई, मारतो कसला, तसा तो माझ्यावर फार प्रेम करतो ग. पण तो मी घरी नसताना वेगवेगळ्या पाककृती करत बसतो. त्या पाककृती कधी जमतात तर कधी फसतात. आणि हे सर्व करताना तो किचनमध्ये भरपूर पसारा पण करून ठेवतो आणि तो सगळा पसारा शेवटी मलाच आवरावा लागतो. नुसता वैताग आलाय मला, मेघा सुस्कारा सोडत म्हणाली. सुख दुखतं म्हणतात ना, ते असं असतं तुझ्यासारखं. आमचे नवरे किचनमध्ये इकडची काडी तिकडं करत नाहीत म्हणून आम्ही वैतागतो, आणि इकडं तुझा नवरा एवढा स्वयंपाक करतो तरी तू त्याच्यावर चिडतेस. कमाल आहे बाई तुझी, अनघा म्हणाली. हो का? ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तुला नाही कळणार माझं दुःख, मेघा उसासा सोडत म्हणाली. दिवसेंदिवस नवनवीन पाककृती करायचा सूरजचा उत्साह वाढतच चालला होता आणि त्याचबरोबर मेघाचा मनस्ताप पण.
एक दिवस मेघा रागाने निश्चयाने सूरजला म्हणाली, मी ना आता किचनला दार बसवून घेणार आहे आणि त्याची किल्ली घेऊनच मी ऑफिसला जाईल. मग बघते मी तू कसा स्वयंपाक करतोस ते. ए, असं करू नकोस ग. अगं तुला स्वयंपाक करायचा त्रास होऊ नये म्हणूनच मी हे सगळं करतोय ग. सूरज मेघाला प्रेमाने जवळ घेत म्हणाला. झालं. त्यामुळे मेघाचा निश्चय बारगळला. बाकी सूरज अतिशय गुणी व प्रेमळ नवरा होता. तो मेघाची व बंटीची सर्व हौस पुरवी, त्यांना जीव लावी. पण स्वयंपाकाच्या बाबतीत मात्र तो कोणाचेच ऐकत नसे. स्वयंपाकघर रिकामं दिसलं रे दिसलं की नवीन पदार्थ तयार करून बघायला त्याचे हात अगदी शिवशिवत. त्यामुळे अस्सा नवरा नको ग बाई असं मेघाला आताशा वाटायला लागलं होतं. मेघा पण अतिशय शिस्तशीर स्त्री होती, पण ती तरी किती दिवस अशा सूरजचा बेशिस्त गलथान कारभार सहन करणार? कारण प्रत्येकाच्या सहनशक्तीला शेवटी मर्यादा ही असतेच ना. शेवटी एक दिवस ऑफिसमध्ये अनघाशी गप्पा मारताना मेघाच्या मनाचा बांध फुटलाच. अगं, सूरजच्या या स्वयंपाकाच्या वेडानं मला अगदी वेड लागायची पाळी आली आहे. त्याला कसं आवरावं तेच मला समजत नाही. मेघा रुमालानं डोळे पुसत म्हणाली. अगं वेडाबाई, मग रडतेस कशाला? तुला त्याचा एवढाच त्रास होतोय तर त्याला सरळ घटस्फोट देऊन टाक. अनघा ठामपणे म्हणाली. ए, काहीतरीच काय बोलतेस? नवरा आहे तो माझा, माझं प्रेम आहे त्याच्यावर. तो पण माझ्यावर व बंटीवर खूप प्रेम करतो बरं. तो तसा खूप प्रेमळ आहे. मेघा लटक्या रागाने म्हणाली. म्हणजे तू त्याला घटस्फोट देणार नाहीस? नक्की का? अनघा म्हणाली. नक्की, कधीच नाही. परत बोलू नकोस असं. मेघा तिला दटावत म्हणाली. ठीक आहे, मग सहन कर त्याचं वागणं. अनघा खांदे उडवून बेफिकिरीनं म्हणाली. ए अनघा, असं नको ना गं वागूस माझ्याशी. काहीतरी उपाय सांग ना मला याच्यावर. मेघा अनघाला विनवत म्हणाली. बरं बाई, मग तुझा कान कर इकडं, तुझ्या कानात सांगते मी उपाय. अनघा हसत हसत म्हणाली. ओके, बघते मी हा उपाय करून. मेघा अनघाला मिठी मारत म्हणाली. दुसऱ्या दिवशी मेघा एक तास लवकरच ऑफिसमधून घरी आली आणि बघते तर काय, सूरज दाल खिचडी बनवायच्या तयारीत होता. त्याला किचनमध्ये बघून आज मेघा नेहमीप्रमाणे चिडली नाही, तर ती हसून सूरजला म्हणाली, अरे वा, आज काय दाल खिचडीचा बेत का? मला फार आवडते ती.
अगं राणी, म्हणूनच मी खास तुझ्यासाठी दाल खिचडी बनवतोय, सूरज गॅस पेटवत म्हणाला. चल मी पण मदत करते तुला, असं म्हणत मेघा सूरजला मदत करू लागली. मग काय, दोघांच्या एकत्रित प्रयत्नाने अतिशय स्वादिष्ट दाल खिचडी तयार झाली. मग हे रोजचेच झाले. मेघा रोज थोडी लवकर ऑफिसमधून घरी येऊ लागली. मग सूरज व ती दोघे मिळून नवनवीन चवदार पाककृती तयार करायला लागले. हे करता करता मेघा त्याला स्वयंपाकाच्या टिप्स देऊ लागली. स्वयंपाकघर कसे स्वच्छ व नीटनेटके ठेवायचे हे त्याला गोड शब्दात सांगू लागली. सूरज पण मेघाला गुरु मानून हे सर्व मन लावून शिकू लागला. आणि काही दिवसांनी सूरज खरंच स्वयंपाकात खूप पारंगत झाला. त्याच्यातील गलथानपणा, बेशिस्त निघून गेली. एकत्र स्वयंपाक करता करता सूरज व मेघा एकमेकांच्या खूप जवळ आले. त्यांच्यातील प्रेम वाढीस लागले आणि अस्सा नवरा नको ग बाई असं म्हणणारी मेघा अस्सा नवरा हवा ग बाई असं म्हणू लागली. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.